अरे पाहिजे पाहिजे, आरामशीर घे बापा, काही घाई नाही आपल्याला. ल जाऊ वजे वजे.
नाही हो, नाही हो कृष्णा काका, फास्ट घ्या फास्ट. आहे रे कृष्णा, फास्ट घ्या फास्ट वाल्या. नाही हो काका, आरामशीरच घ्या. याले का हाय चालला मोठा बाबू, पाहिलं गाड्या किती जोरात चालतात. नाही नाही, आरामशीरच चालाव काका. अहो मॅटे, लवकर पोचतो ना मग आपण. हे बाळ्या, दुर्घटना से देर भली, उशिरा पोचायचं पण शांततेनं पोचायचं. हे समजत नाही का तुला? वाहतुकीचे नियम माहित नाहीत काय? काका तुम्ही आरामशीरच चला, याचं ऐकू नका. याले काय हाय.
अरे तुम्ही दोघे जण चुप राहा, मी बरोबर चालवतो. <laughs> काय झालं हो बाई, काय झालं बहिणीला, काय झालं?
काही नाही झालं भाऊ. मी हे पाहून राहील ती बापा काय मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत नाही. नाव ऐकलं होतं बाबा मुंबईतले उच्च उच्च बिल्डिंग आहेत, इमारती, तर खरंच बापा तसंच आहे. <laughs> लयच बापा. आणि हे वदरल्या हे उली उली दिसतात नाही ना. हे सांगा बरं, एवढं मोठं घर असेल का उली उली घर असतील? नाही, काहीच नाही, आंगण नाही ना काही नाही. <laughs> अहो माय, खरंच अंगण नाही येले, म्हणून तर वाळवण करत नाही ते लोक. तेच पाहून राहील ते मी. काय माय अशी उच्च उच्च हा वदरलेले खाली येतो म्हणलं तर संध्याकाळ होते. हा आई, ते लिफ्ट नाही येत असतात. हा ना, त्या मशीनीत बसून टीव्हीत पाहिलं होतं ना, ते बटन दाबतात आणि त्या किती एवढी मोठी लहान चुकली आपल्या नाणी एवढी खोलीच असते माहिती आहे, नाणीसारखी. आणि ते खोलीच्या खोली खाली येते. हा पाहिलं ना नाटकात. हा ना, ते किसना भाऊ, तुमच्या बी बिल्डिंगला आहे का मग तशी ते खोली? आपल्याला जाता येते का त्यानं खाली वदर?
<laughs> हो वहिनी, हाय ते खोली नानी सारखी. <laughs>
काय बाई, नानी नानी म्हणता, बाथरूम म्हणत जा.
हो माय बाई, हो माय, बाथरूम, हो माय. आमचं माय नानी येते बाई तोंडात. हो हो माय, बाथरूम माय, बाथरूम मग असते तर तेवढीच की नाही बरं भाऊ?
हो वहिनी, बरोबर आहे, तेवढीच असते, खरंच आहे. <laughs>
कृष्णा काका, मला बी लिफ्ट न वर जायचं आहे. मग तुमच्या तुमच्या अपार्टमेंटला आहे का लिफ्ट? आपण लिफ्ट न जाऊ वर. है ना पिंके, चालशील ना?
नाही हो माय बाई, मी ना हे लेकरायला बसू दे बाई त्याच्यात, मला भ्यावं लागते बाई. हो माझा दमच कोणते बाई, मला वाटते बाई इतकं खोली ते बंद झालं तर माझा बाई ज्यूस गुत मरीन. नाही बाई बाई, आपण काय बापा पायऱ्या गिऱ्या नसतात का काही?
हो बाई, पायऱ्याही आहेत आणि लिफ्टही आहे, दोन्ही आहेत. चाल ना, बस आलोच आपण आता, बस 15 मिनिटं लागतात आपल्याला.
माय बाई, कोणा सकाळचं माय होती मुंबई लागली आणि अजून बी 15 मिनिटं लागतच म्हणता, 3 घंटे नाही झाले मग मुंबई लागली. काय माय बाई, आपलं बरं आहे बाई, गावाचा फाटा गेला आणि गाव दिसलं गेला की आलं गाव. हे तर माय 2-3 घंटे झाले आपण हिंडून राहिलो याच्यातल्या याच्यात. मी म्हणतो या मुंबईतल्या मुंबईतच लय मोठे गाव आहेत जसे शहर नाही भाऊ?
<laughs> हो वहिनी, लय मोठं असते. सगळेजण म्हणतात मुंबईत पण एरिया एरिया लय दूर दूर असतात. लोकल आपण एकदा नेईन मी तुम्हाला आता. हा तिथं लय लोकल गर्दी असते, लोकल प्रवास करतात मग लोक इकडे तिकडे, मेट्रो आहे.
हो हो, चालते चालते.
माय नाही माय बाई, बसता येईन का आम्हाला?
अहो आई, रेल्वे नव, फक्त हे लय जोरात पळते, उलचीतच थांबते, पिंग पळते.
हे मम्मी, आले आले.
हो आले, आरतीच तारखे ना <laughs> आले ना. हो ना, ते काय येऊनच राहिला बाजार. बापरे, काय त्या लॉबीत कोरडून राहिले. खरंच ना, बॅड मॅनर्सच आहे. खेड्यातले खेड्यातलेच राहणार. काय म्हणतील आता आपल्या सोसायटीतले. वजी वजी अव पाहिजे माय बाई. अमाय बापाला कुठून नेऊन राहिले? अ माय त्याच्यात होय, असं असं त्या लपटातून ना जा माय, माय मी नेत नाही, मला भ्या लागते बाई, मी पायऱ्यानं चढतो.
ओ आत्या, आता नाही जा लागत ना, लिफ्ट ना आलो ना आपण, इथेच काय म्हणतात ना काका, हेच ना?
बाई, मला तर लाज वाटून राहिली. काय बाई, खरंच हे खेड्यातले येडे ना कुठं जाण्याच्या कामाचे नसतात. किती तमाशा करून राहिले. राणी जा बरं, घे बरं त्या गावंढळांना पहिले आतमध्ये घे बरं, नाही तर सगळ्या सोसायटीमध्ये आपला हसा करतील ते.
हो, असं नसते मम्मी, ते पहिल्यांदा आले ना, त्यांना थोडी माहिती आहे. आणि तू दार का नाही उघडला? अगं पिंकी दीदी ये, ये आत्या, ये मोठी आई.
अ my, हे होय राणी, हे होय का घर? काय माय, समध्याचे दरवाजे सारखेच दिसतात माय बाई. <laughs> माय पोरगी आली हो. तुला आवाज आला का बाई आमचा?
हो आत्या, पप्पांनी फोन केला होता ना खालून. या.
<laughs> तुझी माय हाय घरी का गेली कुठे हिंडायले? बाई बाई, माय आणखी काय म्हणे शेजारची मोना, तिचं किती स्टँडर्ड नातेवाईक आहेत खरंच ना. आमचे नातेवाईक काय बाई.
या.
<laughs> या या.
हो <laughs> अ माय बाई, त्या पायऱ्यानं किती उशीर लागते हो मंदा. माय, तू रोज एवढ्या पायऱ्या चढतो न उतरतो का हो? मा किती याम होते माय बाई.
याम नाही, व्यायाम. <laughs> आणि पायऱ्यांनी चढा नाही लागत आम्हाला, म्हणजे स्टेअर्सनी चढा नाही लागत, त्याला इंग्लिशमध्ये स्टेअर्स म्हणतात, पायऱ्या नाहीत म्हणत. गावाकडची भाषा इकडे मुंबईला नका वापरू. आणि म्हटलं लिफ्ट आहे, मेंटेनन्सचा पूर्ण खर्च देत असतो म्हटलं आम्ही सोसायटीला, लिफ्ट वापरतो आम्ही. तुम्ही लिफ्टमध्ये का नाही आल्या? चालल्या बाजार भरवत्या. हा नाही हो माय, लिफ्ट आणि लपटात मला भ्यावं लागते बाई. बंद पडली दोन दम कोणला तर माय बाई, त्याच्यात का पंखा असते का काय माय बाई, दम कोणते ओ भलं गुदमरून राहिलं माय बाई. तरी बी म्हणलं किसनानं मला दोन तीन खेप गाडी उभी केली हो. अ माय राणी, आबाजी लागे, मोठे बाबा लागे, मामा कुठलं काय पाय ना माय, त्या लेफ्टाने येऊन राहिले ना ते.
अगं आत्या, येतात ते, ये तू आतमध्ये ये, हात पाय धु, फ्रेश हो. ए ग पिंकी दीदी. हो ग राणी. अगं कृष्णा पण आला ना, <laughs> आमच्या मागे लागून आला तो. अन तो तो लिफ्टनच येऊन राहिला.
बाई बाई, काय काम होतं दुसऱ्याच्या लेकराला आणायचं? हा, काही बिमार पडला, काही झालं तर कोणा बघावं, त्याची जबाबदारी कोणा घ्या? मीना ताई, तेवढे समजत नाही का? आणि एवढं काय माय नटून थटून आले, लग्नाला गेलते का कुठं?
नाही हो माय, आता म्या म्हणलं माय आता मुंबईला चाललो म्हणून घातली माय साडी. हो बाई, त्या गाडीत भलकशी बाई गरमी होय लय लय झालं, साधी घातली असती तर चालली असती शेंटी. हा.
कधी बघितलंच नाही ना, तुम्हाला तर वाटलं की काय चाललंय, कुठं चाललो, एवढं नटून थटून आल्या. या आता आतमध्ये. आणि एवढं त्या लॉबीत किती दांगडो केला पागलसारखं, ओ मायवर आत्या माय बाईवर. ते काय म्हणतील माझ्या सोसायटीतल्या आजूबाजूच्या बायका? किती आम्हाला ते अडाणी समजतील ना. तुम्हाला काय दोन दिवस राहायचं ना चालले जासान, आम्हाला राहावं लागते ना त्यांच्यासोबत, त्यांच्यासारखं स्टँडर्ड मेंटेन करावं लागते म्हटलं. सतुबाई, तुम्हाला नाही समजत काय? काय काय पिंकी, तू पण यांच्यासारखीच का अडाणी? शाळा शिकून राहिली ना, तरी पण मॅनर्स नाहीत का तुला?
काकू नाही, ते नाही बोललो, चुकलंच आहे ना, लक्षच नाही आम्हाला. गावात कसं सवय आहे ना. हो, ती शहरात अलगच राहते.
अमाय काय सवा काय अलग राहते? अति का ढोरं वासरं राहतात काय? माणसंच राहतात ना. माणसं बोलत असतील ना का? मुख्य आहेत का सोसायटीतले माणसं? हा, ते तोंडायले काय काय बोया खूपच काय चालली मोठी. बोलले न बोलले न बोललो जाय. कोण आहे कोण आहे ते विचारायचं सांग, जा सांग दे माय वयात करून, मी सांगू दिले कसं बोलायला लागते तर. आणि चला माय बाई, आले नाही तर लगेच आता लावलं होतं त्याने तुम्ही.
हे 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 आहे नाही हो बापा बापा, लयच वदरल्या मजल्यावर आहे रे किसना.
हो बाबा, इकडे असंच राहते. बापू चला. <laughs> ये रे दादा. अरे किसना, पाहिजे रे बा, ये ये ये. तू बरा आला गड्या. <laughs> हो, तू बरा आला. मला वाटलं होतं तू येतं का नाही, म्हणलं काय माहित बा तू मामाच्या घरी गेला अशी.
नाही नाही नाही, तसं काही नाही. <laughs> या ना या ना. बापरे, आला वाटतं हा कृष्णा त्या लोकांना घेऊन. <laughs> राणी, जा हातपाय धुवायला पाणी दे मोठ्या आईला, आत्याला. ए ग पिंकी, या मीना ताई.
अरे इथं कोण उभे राहिले, चला ना. <laughs>
<laughs> हो, मी त्यांना तेच म्हणून राहिले, ते एकदम हपचप झाले घर पाहून. <laughs> हो ना मीना ताई?
हा, हो माय बाई, साजरा आहे माय तो घर.
घरच पाहत राहतं का हात पाय धुवायला पाणी देतो माय आम्हाला? लय माय बाई, त्या गाडीत बसू बसू कंबळलंय शकलं माय आणि बुळही शकलं माय बाई. व हालता येत नाही ना डोलता येत नाही माय, इतका दूर कमाल गो माय बाई. यो बाई पिंकी, आण आपल्या थैल्या आण इकडे. ये मीना.
हो आत्या.
<laughs> राणी कशी आहेस बा?
आपाजी.
आ? <laughs>
आपाजी, मी मजेत आहे. तुमचीच वाट पाहून राहिली होती मी. <laughs> त्रास झाला का आपाजी तुम्हाला प्रवासामध्ये? आणि का पप्पा, मोठे पप्पा आणि मामा कृष्णा पण आला ना?
हो, ते शेजारचे दामले काका बोलून राहिले <laughs> म्हणून बोलत राहिले त्यांच्यासोबत.
बाई बाई, कशाला नुसतं आता ना आमचा अपमान करतात. आता काय म्हणतील ते सगळेजण, यांचं भाषण हे बोलणं ते येडपट काय आता. खरं ना, खरं ना, नुसतं गावंढळच आहे ते. <laughs> ए पिंकी, जा त्यांना आतमध्ये घेऊन ये. <laughs> त्यांना काय समजते काय बोलायचं काय नाही. आता हो, आणि इकडे पाणी पावसाळा कसा आहे आणि पेरणं पाणी त्याच्याविषयी बोलता येईल त्यांना. इकडच्या लोकांना काय कसलं काय पेरणं कसलं काय, या लोकांजवळ विषय तरी असतात का काही? जा बोलव ना त्यांना.
आ हो.
अरे काय नाही बोलवा लागत, बोलत आहेत ते, बोलते बोलणं झाले की येतातच. चला आतमध्ये राणी, चल.
काका, त्या बॅगा घेऊ लागतो ना?
अरे हो, चला चला राणी चला, एक एक बॅग उचलून आतमध्ये आणा चला. मंदा, बाबांना आतमध्ये ने, हातपाय धुवायला पाणी दे त्यांना आणि गरम पाणी कर बरं थोडंसं कोमट पाणी, त्यात मीठ टाक थोडंसं. बाबा तुम्ही त्यात पाय ठेवा, मग पाय कसे मोकळे होतात ते, गाडीत बसू बसू ते ताणल्या जातात ते. जाऊ करवा थोडंसं कोमट पाणी कर, मीठ टाक त्यात थोडंसं, दे बाबाले. बाबा त्यात पाय टाकून बसा तुम्ही, पाय ठेवले त्यात की मोकळे होतात मग.
हो हो, या ना, आमच्याकडे काही चूल नाही पेटवा लागत. <laughs> हीटरचं बटन दाबलं की गरम पाणी. या, मी तुम्हाला सांगते.
सांगू नको, काढून दे पाणी.
हो ना, म्हणजे तेच ते. या ना मामाजी.
चल ग पिंकी दीदी, आपण पप्पांना बॅगा आणू लागू. हा चल. काय बाई सतूबाई, आपण बाई फालतूच माय ती बसलो का त्या तिच्या दाराच्या पुढे बडबड करत माय. मंदाच्या जीवावर आली. खरं ना माय, यायचं स्टँडर्ड काम सतूबाई. आपलं गावातलं कसं माय, कोणाच्याही घरी पाहुणा आला तर कोणी बोलते न कोणी. आपल्या घरी बाई असं नसते माय, मुकाट्यानं बोला ना, आरामशीर बोला. पाहुणे आले तर किती दांगडो असते माय बाई, आले का आले का आले का होते तर माय. आपल्या आपल्या ती बोललो तर मंदाच्या जीवावर आली माय बाई.
अव काही नाही, अच्छा लोकांना का शिंग फुटले काय? हे मंदात जास्तीची आगाऊपणा करते. आणि काही नाही, काय किती साजरी बोलली ते तिची शेजारची बाई ते. हा ते आली ते गाऊन घालेल होती ते किती मस्त बोलली, कोणाच्या घरी आले आहे ते. अव मा हे बी लोक साजरेच असतात, हेच लय आगाऊ आहे आपली, कोण काही म्हणत नाही. म्हणते म्हणलं तर हा म्हणा, जसं हाव तसं हा, आम्ही तुम्हाला शिंग असते ना आम्हाला शिंग नाहीत म्हणा. हळू जा ग, बोलू नका ग, लोकांना डिस्टर्ब नका करू.
हा मग बाई मंदा, साजरा आहे घर, मस्त मोठं आहे, पण वदर नाही झालं हो बाई. लयच बापा वदर आहे ना. त्या लिफ्टानं आलो बापा आम्ही, त्याच्यात बसून ते का होय ते वदर नाही ते मशीन त्याच्यातून तरी तो किती ह्या तर पोट्ट्या पायऱ्यानच आल्या बा. सतून लागे मीना बेदमच झाल्या असतील ते. का हो बाई तुला खाली जाणं, वदर येणं, पोरीले शाळेत नेणं, ट्युशनले नेणं, घोरच आहेत बा मग नाही एवढ्या पायऱ्या उतरा न पायऱ्या चढा.
हो मग काय सोपंच आहे का? किती मेहनत आहे बघितलं ना तुम्ही. उगाच लोकांना वाटते की शहरातल्या बायकांना काय काम आहेत, दिवसभर झोपा काढतात, घरात कामवाली असते, नसं असते. बघितलं ना किती दगदग आहे ती.
नाही नाही नाही, काम आहेतच, काम नाही तर काय तर बापा. <laughs> बाई मी आता अंग टाकू का घंटाभर? दे ना काही कुठे टाकू सांग ना बापा अंग. नाही कंबळलं मोकळे होते जसं म्हणून.
हो तिथे बेडरूम मध्ये टाका. इथे कसं ते गावातल्या सारखं नसते, कुठे धरली बास टाकली असं नसते. जा बेडरूम मध्ये, राणीच्या बेडरूम मध्ये टाका तुम्ही अंग जा.
कुकडे हाय बापा सांग ना मले. तसं बाकी घर साजरं साजरं ठेव केलं हो बाई. ह्या ह्या तीन तीन नाही चार खोल्या आहे म्हणते नाही?
तीन खोल्या, एक बाल्कनी आहे, ती बाल्कनी असते.
हा ना, वरांडा अंगणासारखं पण हवेतलं अंगण नाही त्याले बुडणार नाही काही असंच ना.
अडाणी ते अडाणीच राहणार आहेत. बाल्कनीला अंगण बाई बाई सडा नका टाकू म्हणा की झालं इथं येऊन. का हो म्हणता ते माहिती न्हाणीतलं ते वतरलं ते चालू झालं बाई, ते थेंब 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 पाणी पडते, ते बंदच नाही होऊन राहिलं. कर बरं माय बंद होते. कशाला हो तुम्ही नुसतं नळातून पाणी का नाही घेतलं? शावर कशाला चालू केला? म्या का मुद्दामून केला का? सारखंच आहे माहिती ती, त्याला हात लावला तर ते चालू झालं माहिती, सारं पाणी चाललं जाय, घरचं पाणी नास होईन अजून, जाय बंद करते. बाबा चला हात पाय धुवा तुम्ही. खरं ना कळत नाही कशाला हात लावतात काय माहिती, समजत नाही कधी. शावर बघितला होता का कोणी कधी?
बाई काले हात लावतो बापा इकडे तिकडे, माहित आहे ना तिले सैन नाही होत. राहू दे बापा, आलो सुकानं 2 दिवस राहू सुकानं. का बाई अशी आली नाही वाटते अजून आहे ना? आशीचा फोन आलता ना मग गाडीत होता तो, ये निघाली निघाली म्हणे. म्या म्हणलं काय सांगा आपल्या पहिले पोचते का तर. बाई सतू मुकाट्यानं राय काही तिच्या वस्ताईला हात नको लावू, आपल्याला कळत नाही एक. हा काय ले बापा बिघडलं बागडलं तर नसतंच.
मग बिघडं ना का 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 लोकच घर आहे का? मग तुमच्या पोराचं घर आहे म्हणलं बाबा, बोलू नका तुम्ही. तिले काय तशी जाय वासायली बोरई काठी होती का काय सांगा मागच्या जन्मात, अशी बकरतच राहते लोकायले, स्वभावच आहे तिचा. तिच्या काय घेऊन बसलो आपण. चला तुमच्या लेकाचं घर आहे म्हणलं, आणि जे आहे ते वापरून पा बसता येतीलच आपल्याला वापरता. का तिच्या का अन्नात आल्या का त्या? हा माझ भावाने घेतल्या समजा इकत, मी बी शिकतो आता कशा कशा आहेत तर. चालली मोठी. हो तिच्या अन्नात आल्या असत्या तर माझ्या हाती नसता लावला. मा भावाने घेतल्या, ती का लहानपणापासून त्या शावरच्या खाली अंग घेऊन राहिली काय, पैदा झाली त्या शावरच्या खाली. हा तिनं बी माझ्या भावाच्या घरी येऊनच पाहिलं ना, मोठी गेली दीड शायनी. तुम्ही नका टेन्शन घेऊ. ओ मीनाताई, साडी तिथं कशाला टाकली ते?
अव ते घालून आली की नाही बलकसा घामाचा वास येत जाय. म्या म्हणलं जशी हवेशीर टाकतो, काऊन माय चालत नाही का ती टाकली तर?
हे का गाव आहे का? कुठेही कपडे वाळू घालून राहिले? आतमध्ये घ्या ते. कसे बोंद्र वाळू घालता का? काय म्हणतील सोसायटीतले लोक? दिसते ना बाहेरून ते, बाहेरची बाल्कनी आहे ते. खरं बाई कमाल. काढा लवकर ती साडी. कुठेही काही वाळू घालणं खेळ आहे का हे? मुंबईला आल्या म्हटलं तुम्ही मुंबईला कधी बघितलं तरी होतं का स्वप्नात? काय बाई खरं ना, काहीच मॅनर्सच नाहीये.